सगळ्यात महत्त्वाचं, पोलिसांच्याच भूमिकेवर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. तर पोलीस निरीक्षकांच्या कॅबिनमध्ये, म्हणजे पोलीस निरीक्षकांच्या केबिनमध्येच हा गोळीबार कसा काय झाला? आमदारांना गोळीबार करताना रोखलं का नाही? तर गायकवाडांना शस्त्रासह पोलीस स्थानकात प्रवेश कसा दिला? दरम्यान 10 राऊंड फायर करेपर्यंत पोलीस काय करत होते? आणि आपण थेट ज्युपिटर रुग्णालयाजवळ जाणार आहोत. तिथे आमचे प्रतिनिधी प्रशांत बाग सुद्धा आहेत. प्रशांत, आत्ताच अजितने जी माहिती दिली त्यानुसार महेश गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक असल्याचं कळतंय. 10 गोळ्या त्यांच्यावर झाडण्यात आल्या होत्या आणि त्यामुळे आता पोलिसांच्याच भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. शस्त्रासह लोकप्रतिनिधी आमदार ganpat gaikwad पोलीस स्थानकात प्रवेश कसा करतात? पोलीस निरीक्षकासमोरच हा गोळीबार होतोय, त्यामुळे पोलीस नेमके काय करत होते? 10 राऊंड फायर झाले, इतका वेळ पोलिसांची फक्त बघ्याचीच भूमिका होती का? असे अनेक प्रश्न आता पोलिसांच्याच कार्यपद्धतीवर उपस्थित केले जात आहेत.
मिनाली, सकाळी 8 वाजेपासून चिंताजनक आहे हे न्यूज 18 लोकमतने स्पष्ट केलं होतं. त्या बातमीवर आता ज्युपिटर हॉस्पिटलच्या सूत्रांनी शिक्कामोर्तब केलं असं आपल्याला नक्कीच म्हणता येईल. आता ज्या पद्धतीनं आमदार ganpat gaikwad पोलीस ठाण्यामध्ये वेपन घेऊन गेले होते ही जी माहिती समोर येते, तर त्यांना वेपन घेऊन जाण्याची परवानगी आहे का हा पहिला प्रश्न. जर लायसन्स वेपन एखाद्याकडे असेल तर त्याला ते बाळगायची परवानगी असते, तो त्याचा अधिकार आहे. त्या अधिकारामध्येच गणपतराव गायकवाड यांनी ते वेपन सोबत बाळगलं होतं. अर्थात तो अधिकार जरी असला तरी त्याचा वापर आणखीन गैरवापर या दोन्ही गोष्टींसाठी कायदे अत्यंत स्पष्ट आहे. हर्षित केणी या त्यांच्यासोबत असलेल्या सहकार्याने सुद्धा त्यांच्या गोळीबार केला हे असं समोर येत आहे. मग त्याच्याकडे जे वेपन होतं ते लायसन्स वेपन होतं का विदाऊट लायसन्स वेपन होतं हा मुद्दा आता समोर आलेला आहे. त्यामुळे विदाऊट लायसन्स वेपन तर कोणी घेऊन जाऊ शकतच नाही, पण आपल्याकडे शस्त्र बाळगण्याचा परवाना आहे याचा अर्थ आपण त्याचा वापर करावा, त्याच्या वापराचे प्रतिबंध असते आहे, आणखी त्याचा पूर्णपणे उल्लंघन हे ganpat gaikwad यांनी केलंय हे स्पष्ट होत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्या समोर ज्यावेळेस ही घटना घडते, खरं तर त्यावेळेसच म्हणजे आपण म्हणतो ना की पोलीस सदरक्षणाय खलनिग्रहणाय आपण ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस जर का कोणी आपल्यासमोर दुरुपयोग करत असेल वेपनचा तर त्यावेळेस पोलिसांकडे सुद्धा वेपन असतात, त्याचा वापर सुद्धा करायचा त्यांना अधिकार असतो. त्यांनी त्याचा वापर का नाही केला हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आता त्याचमुळे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी SIT चौकशी निर्धारित केली आहे. ठाणे क्राईम ब्रांचला ही SIT जी आहे ही पूर्ण नेमून देण्यात आलेली आहे. ॲडिशनल कमिशनर डॉक्टर पंजाबराव उगले यांनी हस्तांतरित केल्यानुसार उपायुक्त निलेश सोनवणे हे या SIT प्रमुख समितीचे प्रमुख आहे आणि या सगळ्या विषयात या प्रश्नांचा उहापोह केला जातोय. सगळ्यात महत्त्वाची माहिती समोर येते की या जे पोलीस स्थानकामध्ये हा जो गोळीबार झाला उल्हासनगरच्या, या पोलीस ठाण्यातला CCTV कॅमेरे सुरू होते, आणखीन त्या फुटेजमध्ये ही घटना रेकॉर्ड झाली आहे. ही अत्यंत महत्त्वाची माहिती आता आपल्यासमोर समजते. ठाणे क्राईम ब्रांचनं तिथला DVR सुद्धा ताब्यात घेतलेला आहे आणि हा CCTV footage हा सगळ्यात मोठा पुरावा या पूर्ण घटनेतला मानला जातोय. आणि याच घडामोडी की सलग जर का 10 राऊंड 2 जण फायर करताय तर मग पोलीस त्यावेळेस काय होतंय, त्यांनी प्रतिबंध का नाही केला, गणपत गायकवाड यांना रोखलं का नाही, का त्यांना रोखण्याच्या प्रयत्नामध्ये सुद्धा झटापटी झाल्या, का त्यांनी पिस्तूल रोखलं होतं त्यामुळे त्यांना रोखण्यामध्ये सुद्धा पोलिसांना अपयश आलं, या अनेक प्रश्नांची उत्तरं जी आता आहे ती या SITच्या चौकशीमध्ये आपल्याला समोर येईल. पण धक्कादायक गोष्टींचे खुलासा होत आहे. डॉक्टर श्रीकांत शिंदे आपल्याला माहिती आहे की यांची सर्जरी जी रात्रीच झाली आणि त्या सर्जरीच्या वेळेस सुद्धा ते उपस्थित होते, काही काळ ते गेले होते. पुन्हा एकदा ज्युपिटर रुग्णालयामध्ये खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे दाखल झाले. जे दोघेही जण याच्यात जखमी आहे, महेश गायकवाड आणि राहुल पाटील, हे शिवसेनेचे पदाधिकारीच नाही तर खासदार श्रीकांत शिंदे यांचे निकटवर्तीय म्हणून सुद्धा मानले जातात. या घटनेनं ठाणे जिल्ह्याचं वातावरण पूर्णपणे ढवळून निघालेलं आहे. राजकीय गुन्हेगारी कशा प्रकारे डोकं वर काढताय या अशा गोष्टी सगळ्या समोर येत आहे. जमीन आणि जागेचा वाद या ठिकाणी ज्या पद्धतीने जमिनीला सोन्याचे भाव आलेले आहेत, हिऱ्याचे भाव आले आणि त्यातनं एक नाही तर अनेक वेगळ्या प्रकरणांमध्ये या दोघांमध्ये कलह होता. तो कलह सोडवण्याचा प्रयत्न सोडवण्यामध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांना अपयश तर आलंच, पण त्यांच्यासमोर झालेला गोळीबार सुद्धा त्यांना रोखता आला नाही. गोळीबार केल्यानंतर गणपत गायकवाड हे चालले गेले होते, त्यांना जाऊ कसं दिलं, त्यांना नंतर पोलिसांनी अटक केली का, इतका कालावधी त्यासाठी लागला, असे अनेक प्रश्न आता या तपासामध्ये समोर येतील. पण या सगळ्या घटनेमध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी आहे की जे दोन जण जखमी आहे, राहुल पाटील यांची प्रकृती सामान्य आहे तर महेश गायकवाड हे चिंताजनक आहे.
यांची प्रकृती चिंताजनक आहे.
मिनाली,
अगदी थोडक्यात प्रशांत, जे उपनिरीक्षक या ठिकाणी होते त्यांच्यावर कारवाई झाली आहे का?
अद्यापर्यंत कोणावर कारवाई झाली नाही, कारण SIT कडे हा पूर्णपणे तपास सुपूर्द करण्यात आलेला आहे. SITचा अहवाल जो आहे हा यातला सगळ्यात महत्त्वाचा आहे. आता असलेला पुरावा, तिथे असलेले सगळ्यांचे साक्ष जबाब पुरावे, CCTV footage हा त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा असू शकतो. या आधारावर SITचा अहवाल तयार होईल आणि त्यानंतर कारवाई होईल. पण एक मात्र निश्चित की कारवाईचे संकेत ठाण्याचे पोलीस आयुक्त यांच्याकडनं मिळत आहेत एवढं निश्चित. मिनाली.
निश्चितच प्रशांत, आणि त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर आपण लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास या सविस्तर माहितीसाठी धन्यवाद.